कांग्रेस का गढ़ था, वो गढ़ को तोड़ना चाहते हैं हम अभी.
अभी कांग्रेस को वोट नहीं करेंगे आप?
बिल्कुल नहीं करेंगे.
किसकी हवा चल रही है? टू डोर प्रचार चल रहा है.
चल रहा है, हाँ.
नगरसेवकच्या घरी गेले की खाली उतरून कोण होत नाही. त्यांच्या माडीवर माडी बनलाले तिने, पण आमच्या घरी कोण बघाव?
काय सांगाल?
दो एमआयएम दोन्ही पायी, दुसरा कुणी येणार नाही.
दो
नाही.
म्हणून तर दोन एमआय हे नक्कीच खात्रीपूर्ण काम, त्यांचं काम चालू आहे. घरोघर जाऊन त्यांचं काम चालू आहे. त्यांनी म्हणलं की यावेळी परिवर्तन करायचं, म्हणजे काँग्रेसला बदलायचं.
काँग्रेस मुक्त करणार आहेत यावेळेस. प्रभाग क्रमांक 4 मध्ये काँग्रेस मुक्त पाहिजे.
हम दूसरे को किसको भी चुन के लाएंगे हम, लेकिन कांग्रेस को हम मतदान नहीं करने वाले.
नहीं करेंगे.
नहीं करेंगे.
लातूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी आलेलो आहे प्रभाग 4मध्ये, ज्याला इस्लामपुरा या नावानं सुद्धा ओळखलं जातं. हा मुस्लिम बहुल भाग आहे आणि या भागाकडे बऱ्याच राजकारण्यांचं लक्ष नाही, असाही आरोप या भागामधून, या प्रभागामधून होतोय. माझ्यासोबत या इस्लामपुऱ्यातील काही मतदार बंधू आहेत. मी मतदारांना विचारणार आहे की त्यांच्या नेमक्या काय समस्या आहेत, कोणत्या समस्या घेऊन ते कोणत्या उमेदवाराला निवडून देणार आहेत. त्याच्या कौन सी समस्या है अपने प्रभाग में है, क्या कहना चाहोगे इस बारे में?
वही हम जो कांग्रेस गढ़, कांग्रेस का गढ़ कहला जाता है, 30 साल से हम कांग्रेस को मतदान करते हुए भी कांग्रेस ने हमारे वार्ड का कुछ विकास नहीं किया और इसलिए हम ये बारी के कुछ तो भी परिवर्तन करना चाहते हैं और नया उम्मीदवार चुन के लाना चाहते हैं. क्यों तो 30 साल से खाली आते हैं, कोनी को गुड़ लगाते हैं, जाते हैं, काम कुछ ही नहीं. इधर देखो गटर का काम, इधर देखो रोड का काम, ये कुछ ही नहीं विकास कर रहे इन्हों. तो इनको क्या मुँह है इनको?
खाली चुनाव के टाइम खाली मुस्लिम लोगों को साथ में लेते हैं, ऐसा आपने कहना?
खाली मुस्लिम को लेते हैं, वापर करते हैं, छोड़ के देते हैं और बाद में बोलते हैं, वो नगर सेवक के पास गए तो वो नगर सेवक बोलता है, अरे हमारा उधर का वो नहीं, तुम वो नगर सेवक के पास जाओ. वो नगर सेवक के पास गए तो वो नगर सेवक बोलता है, अरे हमारा नहीं, हम अंजलि नगर के हैं, तुम वो हकीम भाई हैं. पहले जो हकीम भाई कांग्रेस में थे तो उनको बोलते हैं, उनको उनके पास गए तो उन्होंने बोलते हैं, ये सबका काम है, बोले हमारा थोड़ा है कि हमने गुत्ता उठाया क्या, ये बोलते हैं इन्हों. तो फिर हम क्या करेंगे बोलो? इससे हमारे को ना इलाज को हम जो कांग्रेस का गढ़ था, वो गढ़ को तोड़ना चाहते हैं हम.
तोड़ना चाहते हैं.
हाँ भी.
अभी कांग्रेस को वोट नहीं करेंगे आप?
बिल्कुल नहीं करेंगे.
किसकी हवा चल रही है अभी? डोर टू डोर प्रचार चल रहा है.
चल रहा है, हाँ.
अच्छा, एमआयएमची हवा सध्या आहे आणि आम्ही काँग्रेसचा गड ठेवणार नाहीत, आम्ही काँग्रेसचा गड पाडणार आहोत, अशा प्रतिक्रिया इथल्या नागरिकांनी दिल्यात. त्याच्या काय समस्या आहेत आपल्या या प्रभागामधल्या, इस्लामपुऱ्यामधल्या? काय आपल्या नेमका समस्या आहेत, कुठल्या अडचणी आहेत आपल्या?
सर, आता हिथून तिथपासून एक तर रोड बराबर नाही.
मग हे नाल्या बिल्या काढत नाहीत ना, म्युन्सिपाल्टीचे लोक इकडे झाडायला येत नाही ना, कचरा उचलायला कुणी येत नाही. काय नगरसेवकाला सांगायला गेले की नगरसेवक त्याचा टाळमटुळी टाळमटुळी करते. नळाला पाणी बी बराबर येत नाही, अर्धा एक तास सोडतात, नळ बंद करून टाकतात. आणि त्या लेबर कॉलनीमध्ये दिवस दिवसभर पाणी असतो, पण इकडे पाणी नसतो. का ही काय? आणि आम्ही एवढं काँग्रेसला साथ देऊन बी काँग्रेसचे लोक आम्हाला काही साथ देत नाहीत. तर आता आम्ही एकच निर्णय घेतलेला आहोत, आम्ही हे चेंज करणार आहोत आणि आम्ही दुसऱ्याला मतदान करणार आहोत.
काँग्रेसकडे पाठ फिरवणार?
हो, बिलकुल बिलकुल.
बर, आताच पावसाळा होऊन गेला, पावसाळ्यामध्ये घराघरामध्ये पाणी गेलं, त्याची नैतिक जबाबदारी कुणाला द्यायची? भाजपला द्यायची की काँग्रेसला द्यायची?
आता बसतो तर काही बोललेले नाहीत आम्हाला सर.
येऊन काहीच म्हणले नाही ना.
तुमच्या घरामध्ये पाणी गेलं होतं?
हो, आमच्या घरामध्ये पाणी गुडघ्या एवढं शिरलं होतं, तर आम्हाला काही मदत झालेली नाही.
घागरी ना घागरी, घागरी ना घागरी पाण्यामध्ये तीरथ चालले होते. लेकरं बारके बारके लेकरं झोपलेले होते, घरामध्ये सगळं रात्री पाणी घुसलं होतं. तर आता रोड तुम्ही या, तुम्ही येऊन बघा कसलं रोड झालाय इस्लामपुरामधला. कोणी पण येऊन बघत नाहीत. चार चार नगरसेवक आहेत इस्लामपुऱ्यामध्ये, पण आम्ही एका घरा गेलो तर तिने म्हणतं हे काम माझं नाही, तिच्या घरी गेलो तिने म्हणतं माझ्या घरी नाही. मग जायचं आम्ही कुठं सांगा? हा, आम्ही मागलो आम्ही भायाचा नंबर द्या म्हणून, तिने म्हणतात आम्ही भायाचा नंबर देत नाहोत. आता कुणाला जाऊ मग आम्ही?
बर, काँग्रेस तर म्हणते की मुस्लिम हा आमची वोट बँक आहे, मुस्लिमाशिवाय आम्ही निवडून येऊ शकत नाही, मुस्लिमांचं आमच्या निवडणुकीमध्ये मोठं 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 सामर्थ्य आहे. मग फक्त निवडणुकीपुरताच मुस्लिमांचा वापर होतोय का?
अहो, 100%. आम्ही गरीब करून खाणारे माणसं आहोत. आता कुणाच्या घरी जायचं आम्ही? नगरसेवकच्या घरी गेले की खाली उतरून कोण होत नाही, त्यांच्या माडीवर माडी बनून आले तिने, पण आमच्या घरी कोण बघाव? हा, एक तर गटारी नाही, एक तर रोड नाही. रोड करणार हो का, 19 बिझनेस रोडचा काम चालू आहे. हा?
त्याच्या पाण्याची व्यवस्था कशी आहे? पाणी आपल्या नळाला येते का रोज?
पाणी कधी येते कधी नाही साहेब पाणी. हा.
कसं पाणी येते? गढूळ पाणी येते का शुद्ध पाणी?
पहिले खडूळ येते पहिले.
खडूळ काळा भोर पाणी येत आहे.
मग कसं करता तुम्ही गुजराण, कशी करता तुम्ही?
म्हणजे थोड्या वेळा एक अर्धा घंटा एक तास पुन्हा थोडं चांगलं येतं.
चांगलं येतं.
हा, ते चाळून त्याला हे करून
चाळून तुम्ही पिता. बरं, ही आपली कैफियत कुणाजवळ मांडली का आपण?
नगरसेवकाकडे समजाकडे मांडलेली आहे, तरी बी त्यांनी टाळमटुळीच्या शिवाय दुसरं काही करू शकत नाहीत.
बर.
हा.
त्याच्यात तुम्ही वयस्कर दिसता, वयोवृद्ध आहात. काय समस्या आहेत आपल्या, काय अडचणी आहेत इथं?
घरात पाणी घुसलं आल्यानंतर त्यांनी काय म्हणले की तुम्हाला पैसे मिळून जातील. पण आमच्या घरात अजून बी माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्याची, ती रेकॉर्डिंग करून घेतलेली, तरी त्यांनी येऊन आमच्याकडनं कागदपत्र घेऊन गेले. घरात दुनियाचं पावसाळ्यामध्ये पाणी घुसतंय, तर आम्हाला त्यांनी काही सुविधा देतच नाही. नगरसेवककडे गेले, नगरसेवक म्हणते तर आम्ही येत आहो बघता, कुणी येत नाही काय नाही. घराने पाणी घुसतंय, ती समोर नाल्या काढायला येत नाहीत, नाल्या गत भरलेल्या तशाच आहेत आमच्याकडं.
कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी इथं पाहावं. चाचा जरा इधर आइए. नाल्या ह्या तुडुंब कचऱ्यानं भरलेल्या आहेत, आपण पाहू शकता. नाल्या ह्या कचऱ्यानं तुडुंब भरलेल्या आहेत.
बार बार बोलना पड़ता है और जो है ना कुछ भी तकलीफ हुई, लाइट की प्रॉब्लम हो गई, फ़ोन लगाना पड़ता है.
टैक्स तो टाइम पे भरते, लेकिन काम कुछ नहीं होते.
काम कुछ नहीं होते.
अच्छा, और कौन सी समस्या है आपको?
दूसरे ऐसे बहुत सी समस्या हैं.
एक बार भैया की सभा हो गई थी यहाँ पे बिलाल मस्जिद के पास.
भैया, अमित भैया की.
अमित भैया की सभा हो गई थी. अमित भैया ने आश्वासन दिए थे 200 करोड़ रुपए का काम इस्लामपुरे भाग क्रमांक 4 को हम काम देंगे और महिला को हम काम देंगे. ये अभी तक कुछ विकास नहीं हुआ. कहाँ से हम कांग्रेस को मतदान देंगे?
फक्त आश्वासन.
हाँ, खाली आश्वासन देते हैं.
तो आप कांग्रेस को वोट नहीं करेंगे आप?
बिल्कुल नहीं करेंगे.
करने वाले हम कांग्रेस को वोट नहीं करने वाले, हम नहीं करने वाले कांग्रेस को. ये साल हम कुछ ही नहीं करने वाले. हम दूसरे को किसको भी चुन के लाएंगे हम, लेकिन कांग्रेस को हम मतदान नहीं करने वाले.
तर या प्रभाग 4 मध्ये माझ्यासोबत काही तरुण युवा मतदार आहेत. खरं तर तरुणाच्या समस्या काय आहेत हे पण आपण जाणून घेऊयात. काय नाव आहे तुझं?
माझं नाव मोहम्मद सलीम शेख आहे.
बरं, काय समस्या आहेत आपल्या प्रभाग 4 मधल्या, इस्लामपुऱ्यामधल्या? काय नेमक्या समस्या आहेत? कोण सोडवलं अशी अपेक्षा आहे, कोण सोडवलं नाही, काय सांगशील?
30 वर्षापासून काँग्रेसचा गड आहे प्रभाग क्रमांक 4 आणि इस्लामपुरा सगळ्या मुसलमान इलाका आहे. ह्याच्यामध्ये काँग्रेसनं काही सुद्धा काम केलेलं नाही आतापर्यंत. इथं कब्रस्तान नाही, जी खांबेचे लाईट आहेत, लाईट जर गेली तर दिवस दिवसभर लाईट येत नाही, 3-3 4-4 4 तास. आणि समस्या असली आहे, गटार, रोड, नाली पुरतं नगरसेवक नसते. एवढं मोठं वार्ड असून तरी इथं कुणी लक्ष देत नाही. काँग्रेसनं आतापर्यंत या मुसलमानासाठी प्रभाग क्रमांक 4 मध्ये काही सुद्धा केलेलं नाही काम. तुम्ही गटर बघा, रोड बघा, लोकांची समस्या बघा. घरात नाही नाही म्हणले तर गुडघ्या एवढं, कमरा एवढं खाली पाणी शिरलं होतं झोपडपट्टीमध्ये. कुणीसुद्धा येऊन बघितलं नाही त्या लोकांना, कुणीसुद्धा सपोर्ट करत नाही. मग कशाला मत करायचं काँग्रेसला, मला सांगा ना. काँग्रेसची नाराजगी आम्हाला एवढंच आहे की मुसलमानांना त्यांना काही सुद्धा काम केलं नाही मुसलमानाचं. उगं फक्त वोट आणि फक्त वोट आणि फक्त वोट घेण्याची फक्त प्रयत्न केलेला आहे.
बरं, या माध्यमातून तमाम मुस्लिम जनतेला आपण काय संदेश देऊ इच्छित आहे?
तमाम मुस्लिम बांधवांना आणि आमच्या सगळ्या वार्डच्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला फक्त आता बदलावच पाहिजे.
काँग्रेस नको आहे का?
काँग्रेस नको आहे, फक्त बदलाव पाहिजे. बदलाव एवढं पाहिजे की आमचं काम त्यांनी करायला पाहिजे 100%. त्यांनी काही सुद्धा काम करत नाही. कब्रस्तान नाही इथं, सिव्हिल हॉस्पिटल कोणतं नाही इथं, ग्रीन बेल्ट नाही इथं, लोकांना सुविधा नाही कशाची. खांबे एवढे जुने आहेत की बघा तुम्ही तुम्ही दाखवू शकता तिथं. आम्ही लहानपणापासून आता मोठे झालेत, 25 वर्षाचे आमची वय आहे.
याच प्रभागात.
याच प्रभागात तरी सुद्धा इथं काय बदलाव झालेला नाही. रोडच नाही, गटरच नाही आणि काय लोकांची समस्या असल्या आहे की घरकुलची सुद्धा सुविधा नाही.
काही सुद्धा काम केलं नाही काँग्रेसमध्ये, म्हणून आम्ही नाराज आहे काँग्रेसला.
या पावसाळ्यामध्ये त्रास झाला?
भरपूर त्रास झालेला आहे भाऊ. आणि एवढी मोठी लाईन आहे वरती, इथं मेन लाईन गेलेली आहे, तरी सुद्धा कुणी लक्ष केलं नाही या लाईनीचं. काय सुद्धा काम केलेलं नाही काँग्रेसनं, म्हणून आम्ही यावेळेस काँग्रेसला मत देणार नाही, 100% देणार नाही.
पाहू शकता माझ्या पाठीमागं 33,000 किलोवॅटची लाईटची तार गेलेली आहे आणि ही तार फार धोकादायक असते आणि ती तार या इथल्या इस्लामपुरा या रहिवासी भागातून गेलेली आहे. याचा सुद्धा धोका आमच्या मुलाबाळांना, आमच्या कुटुंबाला आहे, असंही इथल्या युवा वर्गाचं म्हणणं आहे. जरी मोठा झाला असला तरी आश्वासनाचा पाऊस मात्र इथल्या नागरिकांवरती काँग्रेसच्या वतीनं टाकलेला आहे, असंही इथल्या नागरिकांचा आरोप आहे. एकूण 21,400 मतदान असणाऱ्या या प्रभाग क्रमांक 4मध्ये 14,000 मतदान हे फक्त आणि फक्त मुस्लिमांचं आहे, परंतु हा 14,000 मत असणारा मुस्लिमांचा गट मात्र आता काँग्रेसला पाठ फिरवणार आहे, हे चिन्ह मात्र इथं स्पष्ट दिसत आहे. फक्त आणि फक्त MIM व उमेदवारांना आम्ही निवडून देणार आहोत, असा पवित्रा या इस्लामपुऱ्यामधून घेतलेला आपल्याला दिसतोय.